तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
रणजितसिंह नाईकनिंबाळकर व रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या कोणताही वाद नाही: चंद्रशेखर बावनकुळे. रणजितसिंह नाईकनिंबाळकर यांच्या उमेदवारीबाबत चंद्रशेखर बावनकुळे यांचे मोठे विधान. आगामी लोकसभा विधानसभा निवडणुकीचा आढावा घेण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे सोलापूर जिल्हा दौऱ्यावर आले असता पंढरपूर येथील पंढरपूर अर्बन बँकेच्या प्रशासकीय भवन येथील पत्रकार परिषदेत बोलताना म्हणाले की, माढ्याचे खासदार रणजितसिंह नाईकनिंबाळकर यांच्या माढा लोकसभा मतदारसंघात गेल्या 40 वर्षात जेवढी विकासाची कामे झाली नाहीत, तेवढी विकास कामे गेल्या 5 वर्षात झाली आहेत. याबाबत मतदारातून समाधान व्यक्त होत आहे. प्रदेशाध्यक्ष यांच्या दौऱ्यामुळे भाजपच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांना ऊर्जा मिळाली असून ग्रामीण व शहरातील कार्यकर्ते सोबत ते बैठक घेत आहेत. पुढे बोलताना ते म्हणाले की, 5 जानेवारीपर्यंत 48 लोकसभा मतदारसंघांचा दौरा पूर्ण करणार. तसेच मतदारसंघातील पदाधिकारी व कार्यकर्ते यांना भाजपाचे ताकद वाढवून जनतेसाठी केलेल्या कामाची माहिती घरोघरी पोहोचवण्याची सूचना करण्यास सांगितले आहे. तसेच आगामी लोकसभा निवडणुकीसंदर्भात पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्याकडून सखोल माहिती घेण्याचे काम सुरू असल्याचे त्यांनी सांगितले. याचबरोबर आज पंढरपूर येथे सुपर वॉरियर बैठक घेऊन आगामी लोकसभा व विधानसभा निवडणुकीबाबत मार्गदर्शन तसेच सूचना केल्या. या पत्रकार परिषदेत माजी आमदार प्रशांत परिचारक, पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे हे उपस्थित होते. पंढरपूर येथे अवैध धंदे बंद पाडणार. पंढरपूर हे महत्त्वाचे तीर्थक्षेत्र असून या ठिकाणी जर भाविकांना त्रास सहन करावा लागत असेल तर खपवून घेतले जाणार नाही. शासनाकडून लाखो रुपयांचा निधी येतो, तर भाविक व भक्तांना सेवा सुविधा उपलब्ध करून देणे गरजेचे आहे. याबाबत आपण विशेष लक्ष देऊन उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना माहिती देऊन पंढरपूर येथील अवैध धंदे बंद करण्यासाठी प्रयत्न करणार असे त्यांनी सांगितले.